KrishnaSneh kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत sweet corn paratha अतिशय सोप्या पद्धतीने. लहान मुलांना हा पराठा खूप आवडतो. तुम्ही ही रेसिपी डब्यासाठी देखील बनवू शकता. अतिशय झटपट बनवून तयार होते. चला तर मग याची रेसिपी पाहूया. sweet corn paratha बनवण्यासाठी मी 1 वाटी मकेचे दाणे घेतलेले आहेत. हे दाणे मी उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजून देखील घेऊ शकता किंवा न भाजता देखील वापरू शकता. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये घातलेले आहेत 3 हिरव्या मिरच्या, 2 छोटे छोटे तुकडे आल्याचे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आता पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. जरासं बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. जरा बारीक करून घेतल्यामुळे पराठा फुटत नाही, व्यवस्थित लाटता येतो. आता गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये 1 छोटा चमचा जिरं घालायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. कांद्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यांना देखील तेलावरती परतवून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी जर पराठे बनवत असाल तर कट केलेली हिरवी मिरची तुम्ही स्किप देखील करू शकता. आता यामध्ये छोटा पाव चमचा हळदी पावडर घालायची आहे. 1 छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. 1 चमचा धना पावडर घालायची आहे आणि मसाल्यांना देखील तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. मसाले देखील एका मिनिटामध्येच आपले छान परतलेले आहेत. आता यामध्ये 1 चमचा बेसन घालायचा आहे. बेसन आपल्याला तेलावरती खमंग असं भाजून घ्यायचं आहे. बेसन खमंग भाजलं की पराठ्याची चवही खूप छान येते. तुम्ही बघू शकता बेसन आपलं छान भाजलेलं आहे. बेसनाने तेल सोडायला देखील सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे मिक्सरला फिरवून घेतलेलं स्वीट कॉर्न.
व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे. आपण 1 चमचा बेसन वापरल्यामुळे ह्या मसाल्यामध्ये मॉइश्चर कमी होईल आणि याला घट्टसरपणा येईल, त्याने पराठा आपल्याला व्यवस्थित लाटता येईल. आता यामध्ये 1 छोटा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर वापरली तरी चालेल. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिश्रण थोडंसं घट्ट होईपर्यंत असंच तेलावरती परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटांमध्येच मिश्रण छान घट्ट व्हायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता कॉर्नचा मसाला छान घट्ट झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. यामध्ये कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सारण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता थंड झाल्यावरती हे हलकंसं सुकं झालेलं आहे. आता पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे. मी नॉर्मली पराठ्यांना जसं पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पिठाच्या गोळ्यावरती आपण थोडेसे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हाताने तिला प्रेस करायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. नॉर्मली आपण जशी चपाती लाटतो अगदी तशीच मी लाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण चपाती लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये सारण भरायचं आहे. स्वीट कॉर्नचं जे आपण सारण बनवलं होतं ते यामध्ये व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. मी त्रिकोणी शेपमध्ये भरलेलं आहे अशा प्रकारे. आता पराठा फोल्ड करून घ्यायचा आहे. हलकंसं कडेला पाणी लावायचं आहे जेणेकरून पराठा व्यवस्थित चिटकेल अशा प्रकारे. खालच्या बाजूने देखील मी थोडंसं पाण्याचा हात लावून घेतलेला आहे आणि चिटकवून घेतलेला आहे. यावरती थोडंसं सुकं पीठ घालूया आणि हलकंसं पराठ्याला लाटायचं आहे. तुम्ही नाही लाटलत तरी चालेल. आता मी तुम्हाला दुसरा देखील पराठा करून दाखवणार आहे. त्यासाठी एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. जसं आपण सारण भरून पराठा करतो तसा देखील पराठा तुम्ही करू शकता. आता यामध्ये स्वीट कॉर्नचं सारण भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित बंद करायचं आहे.
आपण स्वीट कॉर्न अगदी बारीक दळून घेतले होते मिक्सरला, त्यामुळे हा पराठा सहज लाटता येतो. अशा प्रकारे दोन्हीही प्रकारचे पराठे मी तुम्हाला लाटून दाखवलेले आहेत. आता गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. तव्यावरती आपण पराठा घालून घेतलेला आहे. पराठ्याला तेल किंवा तूप लावून व्यवस्थित दोनही बाजूने उलटसुलट करून आपल्याला छान अगदी तांबूस रंगाचा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पराठा छान गोल्डन भाजला गेला की वरच्या बाजूने छान क्रिस्पी लागतो. तुम्ही बघू शकता किती छान रंग पराठ्याला आलेला आहे. पराठा आपला छान भाजला गेलेला आहे. तयार आहे आपला sweet corn paratha. हा पराठा लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतो. तुम्ही हा पराठा टोमॅटो सॉस किंवा कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. तुम्हाला ही स्वीट कॉर्न पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारचा sweet corn paratha तुम्ही नक्की बनवून बघा. मुलांच्या डब्याला देण्यासाठी ही रेसिपी खूप छान आहे. मुलं देखील ती आवडीने खातात. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.